सातपुड्याचा रानमेवा. सीताफळांना हक्काची बाजारपेठ मिळण्याची गरज. रवींद्र वळवी. सातपुड्याचा रानमेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सीताफळांचा हंगाम आता अंतिम टप्प्यात आला आहे. या हंगामात अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांना सीताफळांच्या विक्रीतून रोजगार मिळत असला तरी या फळांवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांची या भागात नितांत गरज आहे. जर असे उद्योग सुरू झाले तर स्थानिक बांधवांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत मिळू शकेल. सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये हजारो सीताफळांची झाडे नैसर्गिकरित्या वाढतात. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांत या झाडांना सीताफळे मोठ्या प्रमाणात येतात. या काळात दुर्गम भागातील आदिवासी बांधव ही सीताफळे विक्रीसाठी धडगाव, मोलगी आणि Akkalkuwa येथील बाजारात आणतात. विशेष म्हणजे ही सीताफळे कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता पिकवलेली असल्यामुळे ती चवीला अधिक गोड आणि स्वादिष्ट असतात. त्यामुळे महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेशातही त्यांना मोठी मागणी आहे. बाजारात घाऊक व्यापारी तसेच स्थानिक नागरिकही सीताफळांची खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करत आहेत. आदिवासी बांधव सीताफळे टोपलीमध्ये भरून विक्रीसाठी आणतात. मोठ्या टोपलीतील सीताफळे साधारणपणे 250 ते 300 रुपयांना तर लहान टोपलीतील सीताफळे 150 ते 200 रुपयांना विकली जात आहेत. याचा सरासरी भाव प्रति किलो 30 ते 35 रुपये इतका आहे. सीताफळ हे पिकल्यानंतर 1-2 दिवसांत खराब होणारे फळ आहे. त्यामुळे ते जास्त दिवस साठवता येत नाही आणि व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना त्याचा मर्यादितच वापर करता येतो. यावर उपाय म्हणून जर सीताफळावर प्रक्रिया करून त्याचे विविध पदार्थ, उदा. पल्प, आईस्क्रीम, बासुंदी तयार केले तर त्यातून स्थानिक आदिवासी बांधवांना अधिक पैसे कमावण्याची संधी मिळू शकेल. तसेच यामुळे रोजगाराच्या नवीन संधीही निर्माण होतील. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी शासनाकडे तसेच लोकप्रतिनिधींकडे या संदर्भात ठोस पाऊले उचलण्याची मागणी केली आहे. सातपुड्यात सीताफळ आणि आमसूल यांसारखी नैसर्गिक फळे मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्याने त्यांच्यावर आधारित प्रक्रिया उद्योग सुरू करणे हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो, असे मत व्यक्त होत आहे. जर या भागात असे उद्योग उभे राहिले तर आदिवासी बांधवांचे जीवनमान नक्कीच सुधारेल.